वेठबिगारीतुन तीन पिडीतांची सुटका, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी श्री किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे, राहणार भोसले आखाडा, बुरुंडगाव रोड व त्याचा मेहुणा किशोर पोपट चव्हाण, राहणार चोकनवाडी, अरणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर अशांनी तीन इसमांना कुठून तरी आणून त्यांना जाकीश काळे यांच्या घरी ठेवून त्यांना उपाशी ठेवून व मारहाण करून त्यांच्याकडून वेठबिगारी करून घेत असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीच्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, सागर ससाने, विशाल तनपुरे, रोहित येमूल, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भेटे, ज्योती शिंदे यांचं पथक तयार करून रवाना करण्यात आलं होतं. पथकाने तात्काळ जाकीश बबड्या काळे यांच्या राहत्या घरी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी फारुख मेहबूब शेख, वय पंचावन्न वर्ष, राहणार ताजबाग, मोमीनपुरा, तालुका जिल्हा नागपूर, कृष्णाराम रंगनाथ, राहणार पामगड, बिलासपूर, उत्तर प्रदेश, बाबूजी सूरज बल्ली, वय पंचवीस वर्ष, राहणार सदर असे मिळून आले. सदर इस्मानकडे विचारपूस करता त्यांनी त्यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे, किशोर पोपट चव्हाण अशांनी मागील एक ते दोन वर्षापासून आणून त्यांच्याकडून बळजबरीनं गाईच्या गोठ्यातील काम करून घेऊन वेठबिगार म्हणून काम करण्यास डांबून ठेवलंय. तसेच त्यांनी कामे न केल्यास त्यांना जेवण न देता हाताने मारहाण करून शिवीगाळ धमकी देऊन गुलामाप्रमाणे वागणूक दिल्याचं सांगितलं. ताब्यात घेण्यात आलेला इसम नामे जाकीश बबड्या काळे, वय पस्तीस वर्ष, राहणार जयपूर गोडाऊन समोर, भोसले आखाडा, बुरुंडगाव रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर, किशोर पोपट चव्हाण, राहणार चोकनवाडी, अरणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर, फरार. याच्या विरुद्ध पोलीस नाईक बाळासाहेब ज्ञानदेव नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर सातशे पंचवीस ऑब्लिक पंचवीस, भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम एकशे त्रेचाळीस एक अ ब क, एकशे त्रेचाळीस दोन, एकशे त्रेचाळीस तीन, एकशे चाळीस चार, एकशे बेचाळीस, एकशे शेहेचाळीस, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे बावन्न, एकशे पंधरा दोन, एकशे सत्तावीस दोन सह Bonded Labour System Abolition Act एकोणीसशे शहात्तरचं कलम सोळा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे. सदरची कारवाई श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी भाऊसाहेब गामणे, अहिल्यानगर.